सांगितलं त्यांनी पाहिली त्याला गजमी.
हे एक नंबर.
सगळे घ्या सगळे.
आपले राजवीर भाऊ.
उद्या आहेच आता. नाही नाही, सगळ्यांचे.
आपल्या इथे डायरेक्ट.
आते आते आते.
येवला तालुक्याअंतर्गत टंचाई ही मोठ्या प्रमाणामध्ये सध्या दिसू लागलेली आहे. तालुक्यामध्ये सध्या 35 टँकर पाणीपुरवठा करत आहेत आणि एकूण 44 गावं, 15 खेडी किंवा वाड्यांवरती पाणीपुरवठा होत आहे. सर्व ज्या ठिकाणी टँकरनी पाणीपुरवठा होत आहे त्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे, ग्रामस्थांना विनंती आहे की पाण्याचा वापर जपून करावा आणि सर्व ठिकाणी पाणी पोहोचेल याबाबत प्रशासन काळजी घेत आहे. धन्यवाद.